याची अवकात नाही आहे का बाबासाहेबापेक्षा हा मोठा आहे म्हणून. आम्ही नाही आहे मोठे, या जगात कुणी नाही बाबासाहेबापेक्षा मोठं. संध्याकाळपर्यंत जाहीररित्या माफी नाही मागितली तर त्याला मारतो मी, त्याला मारणार. तो तो जिथं दिसला त्याला मारतो. त्यांना जाहीररित्या माफी मागाव.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अमरावती शहरामध्ये खूप ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शुभेच्छेचे बॅनर लोकप्रतिनिधीपासून तर जनसामान्यांपर्यंत लावण्यात आले. जिल्हा परिषद शासकीय कंत्राटदार राजेश मुंधडा यांनी जिल्हा परिषद अमरावतीच्या मुख्यद्वारावर आपले स्वतःचे वाढदिवसाचे बॅनर लावले व त्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अपमानास्पद फोटो, नाव अपमान व्हावा या उद्देशाने बॅनर लावण्यात आले आहे. त्यामुळे आंबेडकरी समाजातील नागरिकांच्या भावना दुखावल्या आहेत. या प्रकरणी चौकशी करून ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करावा अशी मागणी क्रांती सेनेचे अध्यक्ष रितेश तेलमोरे यांनी गाडगेनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे.
जय भीम, जय शिवराय. मी रितेश तेलमोरे, क्रांती सेना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष. आज आम्ही तक्रार देण्यात आली आहे. राजेश राजेश पुरुषोत्तम दास मुंधडा हे शासकीय कंत्राटदार आहे जिल्हा परिषदचे. यांनी जिल्हा परिषदेच्या गेटजवळ आपल्या वाढदिवसाचं बॅनर लावलं व बाड वाढदिवसाच्या बॅनरमध्ये बाबासाहेब हे छोट्या याच्यात दाखवले आणि स्वतःला खूप मोठं समजू राहिला. हा याची अवकात नाही आहे का बाबासाहेबापेक्षा हा मोठा आहे म्हणून. आम्ही नाही आहे मोठे, या जगात कुणी नाही बाबासाहेबापेक्षा मोठं. आणि हा स्वतः याच्याजवळ पैसे नाही आहे लावाले, बॅनर लावाले. यानं एक बॅनर लावलं तिथं आणि तेही असं लावलं का बाबासाहेबांना अपमान असा आमच्या भावना आहे का बा अपमान होऊन राहिला त्यावर, तर याच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट आमच्या भावना दुखावल्या, याच्यानुसार याच्यावर गुन्हा दाखल होण्या होण्यात यावं व याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. याचं जे लायसन आहे हा शासकीय कंत्राटदार आहे, साधा माणूस नाही आहे, शासकीय कंत्राटदार आहे. याच्यावर गुन्हा दाखल व्हावा व याचं कंत्राटदाराचं जे लायसन आहे हे रद्द व्हावं. देशामध्ये बाबासाहेबाची जयंती साजरी होते. आज अमरावती शहरामध्ये आम्ही बाकी लोकांच्या तक्रार नाही दिली, याचीच का बरं दिली? कारण की यांनी भा सामाजिक भावना व शहरामध्ये दंगे व्हावे व सामाजिक सलोखा जो आहे हा दुरावा व दंगे व्हावे, भांडणं व्हावे, समाजात तेढ निर्माण व्हावा या उद्देशाने हे बॅनर लावलेले आहे. आणि त्याच्यावर एक आमदारही आहे, त्या आमदारांनी समजून घ्यावं का येणाऱ्या निवडणुकीमध्ये याचे काय परिणाम होऊ शकतात. असे जर लोक आपण जवळ ठेवू, कंत्र कंत्राटदार व असे जर कार्यकर्ते आपण जवळ ठेवून मोठे करू तर आपल्या आमदारकीवरही याचा परिणाम होऊ शकतो. चांदूर रेल्वे, धामणगाव रेल्वे इथले ते आमदार आहे, त्या आमदारांनी लक्षात ठेवावं का असे कार्यकर्ते जर आपण जवळ ठेवू आणि असे जर बाबासाहेबाचा एका एवढ्या विद्वान माणसाचा अपमान करतील आणि बॅनर लावतील हे चुकीचं नाही. आणि जर राजेश मुंधडा यांनी जर आज संध्याकाळपर्यंत जाहीररित्या माफी नाही मागितली तर त्याला मारतो मी, त्याला मारणार. तो तो जिथं दिसला त्याला मारतो. त्यांना जाहीररित्या माफी मागावं, त्याच्यावर संकट कोणतं येणार नाही. जर त्यांना माफी नाही मागितली तर त्याला मी रितेश तेलमोरे, क्रांतीसेना संस्थापक अध्यक्ष या नात्याने माझ्या भावना दुखावलेल्या आहे, या नात्याने मी त्याला मारणार.